नमस्कार मैत्रिणींना, तर आपल्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींना बघा, मग इथे वॉकिंग वगैरे करून आल्यानंतर मुलं स्कूलमध्ये गेलेले आहेत. स्कूलमध्ये गेल्यानंतर मी वॉकिंगला जाते. त्याच्यानंतर आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा मी झाडून काढलं आहे, म्हणजे आपल्या घरात झाडू मारलं आहे. त्याच्यानंतर झाडांना वगैरे पाणी देते, कारण रोज पाणी नाही देत मी, दोन दिवसाआड करून अशा पद्धतीने पाणी देते आता, कारण ऊन येतं त्याच्यामुळं जी कुंडीतले झाड आहेत ना पटकन सुकतात, त्याच्यामुळं मग पाणी हे दोन दिवसानंतर तरी द्यावेच लागतात. अशा पद्धतीने झाडांना पाणी दिलं. त्याच्यानंतर वरती येऊन थोडीशी धूळ वगैरे बसलेली असते झाडांवरती, मग त्याच्यावरती पण मी इथे काय करते, पाणी टाकून देते, म्हणजे जेणेकरून ती धूळ असते ती थोडीशी धुवून जाते आणि झाडं पण दिसायला फ्रेश दिसतात. अशा पद्धतीने या बाजूला मी हे झाडं ठेवलेले आहेत आणि छोटे छोटे इथे शोचे पण झाडं आहेत, छोटे छोटे घरातले, ते पण इथेच ठेवलेले आहेत. म्हणजे मी नेहमी घरात पण ठेवते आणि बाहेर पण ठेवते, म्हणजे थोडंसं ऊन सावली असली ना तर त्यावेळेस झाडं छान होतात. अशा पद्धतीने ते झाडांना पण मी पाणी वगैरे दिलं आणि आता पाणी दिल्यानंतर आता मला काय करायचं आहे, खालच्या पार्किंगमध्ये पण मी झाडं थोडेसे लावलेले आहेत. आता खाली पार्किंगमध्ये जायचं आहे मला, खालच्या पार्किंगमध्ये झाडं लावलेले आहेत, तिथे पण झाडांना पाणी टाकायचं आहे. आणि रोज आता थोडीशी हवा पण सुटते, त्याच्यामुळे धूळ पण खूप येते. तर त्याच्यानंतर मी आता खालची पार्किंग वगैरे साफ करणार आहे. मुलांचे टावेल वगैरे इथेच होते, ते मी आता पाठीमागे म्हणजे सुकायला टाकते अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आता पार्किंगमध्ये जाऊन आपण झाडू मारून घेणार आहोत, म्हणजे डायरेक्ट धुवूनच घेणार आहे मी या पद्धतीने. चपला वगैरे सगळे मुलांच्या वगैरे ते तशाच असतात, तर मी नेहमी सकाळच्या सका सकाळी सकाळी आवरत असते. तर आता इथे डायरेक्ट नळी होती, वरच्या गॅलरीत जे पाईप आहे त्याच्याने काही धुता येत नाही, त्याच्यामुळे बकेटनेच पाणी घेऊन मी झाडांना पाणी टाकते आणि वरची गॅलरी ही साफ करून देते. त्याच्यानंतर इथे वरती पण मी मनी प्लांट लावलेले आहेत, तर त्या मनी प्लांटला माझा जास्त हात पोचत नाही, परंतु नळी थोडीशी वरती गेली की हात पोचतं, मग तिथे पण पाणी टाकून देते. कारण नेहमी खालच्या झाडांना पाणी टाकलं जातं, परंतु वरचे जे दोन्ही मनी प्लांट मी लावलेले आहेत त्यांना पाणी टाकायचं ना कधी कधी मी विसरून जाते. झाडांवरती पण थोडंसं पाणी टाकून देते, म्हणजे व्यवस्थित धूळ वगैरे असते ना ती धुवून जाते. म्हणजे हे मी केव्हा काम करत असते, हे आंघोळीच्या आधी मी हे काम करून घेते, म्हणजे नंतर फ्रेश झालं की एकदा आपल्या नाश्ता वगैरे करून आपल्या कामाला सुरुवात करता येते.
तर जे कुंड्या लाव मनी प्लांटचे आहेत ना ते थोडेसे वरती आहेत, हँगिंगचे आहेत, तर ते वरती आहेत, जास्त हात पोचत नाही. अशा पद्धतीने झाडांना पाणी टाकून घेते. हे पण झाडं खूप सुंदर झालेले आहेत. त्याच्यानंतर इकडे हे अशा पद्धतीने झाडं लावलेले आहेत. पुढे तुम्ही बघू शकता माझ्या घराच्या पुढे असा परिसर आहे, मोकळा आहे. इथे सुद्धा बांधकाम हे लवकरच होणार आहे. तर आउटसाईडच्या एरियामध्ये मी राहते, तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. तर इथे सुद्धा बांधकाम हे लवकरच तयार होणार आहेत. तर ह्या पद्धतीने आता मी इथे पूर्ण संपूर्ण झाडांना पाणी देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर पार्किंग हे संपूर्ण साफ करून घेणार आहे. बऱ्याच ताई मला नेहमी विचारत असतात की ताई तुमचं घराचं पण व्हिडिओ टाकत जा, म्हणजे डेली रुटीनचं पण दाखवत जा की तुम्ही कसं या पद्धतीने काम हँडल करता, म्हणजे तुम्ही घरातले कामं, त्याच्यानंतर हे पण कामं म्हणजे शिलाईचं काम तुम्ही केव्हा करता, त्याच्यानंतर क्लासेस घेता, मग ते पण काम तुम्ही केव्हा हँडल करता. बरेच मला बऱ्याच वेळा बऱ्याच ताई म्हणतात की ते पण तुम्ही डेली रुटीनचा व्हिडिओ टाका. तर चला म्हटलं आज थोडक्यात आपण टाकूया. टोटल व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावर खूप मोठा व्हिडिओ होतो, तर रोज रोज मी असं अधूनमधून तुमच्या बरोबर काय करणार आहे, डेली रुटीनचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आता इथे आपण व्यवस्थित झाडं आणि झाडांचे पाठीमागे जे माती वगैरे कुंड्यांमध्ये पाणी टाकलं ना तर काही प्रॉब्लेम होतो, माती थोडीफार खाली पडते, ती माती पण धुवून घ्यावी लागते. धूळ वगैरे असते वरच्या गॅलरीतलं पण पाणी ह्याच पार्किंगमध्ये येतं, तर ते पण धुवून घ्यायला लागतं. अशा पद्धतीने प्रेशरने पाणी हे करून आणि धुवून घ्यायला लागतंय. तर मी आता इथे पटापट साफ करून घेते, पूर्ण पार्किंग पण धुवून घेते. दिवसभराची धूळ आलेली असते, दोन दिवसाआड करून मी अशा पद्धतीने पार्किंग पण धुते, कधी कधी एक दिवसाआड करून पण धुते, कारण वाटलं ना खूपच धूळ आहे तर त्यावेळेस संध्याकाळी सुद्धा थोडक्यात पाणी मारून देते. म्हणजे मुलं वगैरे खेळत असतात ना, परत धुळीचं होतं. आणि माझ्या घराच्या पुढे ऑलरेडी अगदी मोकळं ग्राउंड आहे, म्हणजे तिथे पण बांधकाम मागे पुढे होणार आहे पण अजून झालेलं नाही. त्याच्यामुळं मुलं स्कूलमधून संध्याकाळी आले का इथे नेहमी डेली खेळत असतात. तर धूळ जबरदस्त माझ्या घरामध्ये, म्हणजे इथे आम्ही जेवढे पण राहतो तेवढ्यांच्या घरामध्ये धूळ नेहमी येते. पार्किंगमध्ये तर विचारायचं कामच नाही. आता इथे अशा पद्धतीने माती काढून घेतलेली आहे. तर डेली रुटीन माझं रोजचं ह्याच पद्धतीने असते. जरी मी पार्किंग साफ नाही केली तरी पण मी काय करते, ते धुवून घेते, म्हणजे झाडून घेते असं करते. आणि ज्या दिवशी धुवायचं असलं त्या दिवशी मी लोटत नाही, ते डायरेक्ट पाणी मारून घेते. आता इथे मी गिझर चालू करून दिलेले आहे, कारण मी आंघोळ नाही केलेली. आंघोळ करण्याआधी मी साफसफाई करत असते.
इकडे स्वयंपाक झालेला आहे, थोडासा नाश्ता बनवायचा बाकी आहे. तर बॅक साईडला ह्या पद्धतीने आहे माझं. इकडे कपडे धुणे वगैरे, इकडे पण जवळजवळ एक किचनची जागा आहे माझी. कपडे धुवायचं, भांडे घासायचं असं मोकळं त्या ठिकाणी पण जागा आहे. म्हणजे भरपूर अवेलेबल वॉशिंग मशीन वगैरे भरपूर. तुमचं जे किचनचं कांदे लसूण वगैरे तुम्ही बॅक साईडला ठेवू शकता. इथपर्यंत इतकी किचनची जागा आहे. आता इथे स्वयंपाक झालेला आहे. त्याच्यानंतर मी कांदा वगैरे कापून घेते. थोडासा रात्रीचा भात पण होता, तो पण फ्राय करायचा आहे. आता इथे कांदा वगैरे कापून घेते, नाश्ता बनवून ठेवते आणि मग आंघोळ करून घेते. तर इथे माझी आंघोळ झालेली, नाश्ता पण करून झालेला आहे. आणि आता इथे मी काय करणार आहे, हे पेपर कालचा होता तो फोल्ड करून साईडला ठेवून घेते, कारण क्लासेससाठी लागतात किंवा मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते त्यावेळेस पण मला पेपर हे लागत असतात. आता इथे मी काल काय झालं, जे कस्टमरचे दुसऱ्या दिवशी ब्लाऊज शिवायचे होते ते मी कट केले नाही, तर मी आता सकाळी दोन तीन ब्लाऊज कट करणार आहे आणि स्टिच करणार आहे. मला ॲक्च्युली काम पण आहे, तर मी आज क्लासला सुट्टी देणार आहे कारण शाळेत जायचं आहे अशा पद्धतीने. तर सर्वात पहिल्यांदा जे आपले कालचे क्लासेस झालेले आहेत तर त्याच्या नोट्स वगैरे माझ्याकडे असले, जसे की चार्ट वगैरे, तर ते मी सर्वात पहिल्यांदा फोटो काढून घेते आणि ते सेंड करते. म्हणजे जसा वेळ मिळाला दुसऱ्या दिवशी तसं मी पाठवत असते. तर सकाळी सकाळी इथे मी सर्वात पहिल्यांदा क्लासेसच्या ताईंचे सेकंड बॅच आणि थर्ड बॅचचे जे चार्ट वगैरे असतात, नोट्स वगैरे थोडक्यात माझ्याकडे राहतात, ते मी त्यांना सेंड करून देते. तर सर्वात पहिल्यांदा फोटो वगैरे काढून घेते. तर या पद्धतीने आता साधारणतः नाहीतरी म्हटलं ती साडेनऊ वाजून गेलेले आहेत, कारण मी आज थोडंसं साफसफाई जास्त केलेली आहे. पार्किंग वगैरे धुतलेली आहे, रोजच धु धुवायचं नसतं, परंतु आज धुतलेलं आहे. त्या दिवशी असलं की ते साडेनऊ दहा वाजून जातात मला. हे झाल्यानंतर आता आपल्याला मी ब्लाऊज कट करून नाही ठेवले, त्याच्यामुळे ब्लाऊज कट करायचे आहेत आणि कस्टमरचे ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. तर दोन ब्लाऊज स्टिच करून आणि मग मी थोडंसं नंतर जाणार आहे. तर क्लासेसचं पण टायमिंग आहे, परत बाहेर जायचं आहे म्हटल्यावर खूप धावपळ होते. कस्टमरचे ब्लाऊज पण रेडी करून द्यायचे आहेत म्हटल्यावर क्लासेस अटेंड होणार नाही. ब्लाऊज झाले तर क्लासेस अटेंड होत नाही, त्याच्यामुळं मग मला काय इथे कोणतं तरी एकच काम करावं लागणार आहे. म्हणून इथे मी काय करणार आहे, ब्लाऊज कट करून घेणार आहे आणि बाहेर जाणार आहे. त्याच्यानंतर मी तिकडनं येऊन ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर म्हटलं चला आज क्लासेसला सुट्टीच देऊन घेणार देऊन देणार आहे. आणि आपल्या सेकंड बॅचच्या ताईंना प्रिन्सेस कटचं प्रॅक्टिस पण करायला सांगितलेली आहे. आता इथे कस्टमरचं पेपर पॅटर्न माझ्याकडे आहे, कोणकोणते आहे ते बघते, नाही तर पेपर पॅटर्न हे नवीन काढावं लागणार आहे. तर कटोरी ब्लाऊज आहे माझ्याकडे, तर प्रिन्सेस कट मला शिवायला सांगितलेले आहेत. तर प्रिन्सेस कटचं मी इथे कटिंग करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता कॉल हे मला क्लासेसच्या ताईंचे कॉल हे नेहमी येत असतात, तर मी कॉलवर पण बोलते आणि एका साईडला माझं काम पण करते. असं नाही की मी नुसतं फोनवरती बोलते, तुम्ही कॉल पण रिसीव्ह करता, त्याच्यानंतर मेसेजला पण रिप्लाय देता. मग तुम्ही जे तुमचं शिलाईचं काम असतं ते तुम्ही कधी तयार कर म्हणजे कधी करता? बरेच ताई मला विचारतात. तर मी ह्या पद्धतीने बोलता बोलता हे कामं करत असते, म्हणजे मला सवय झालेली आहे. ॲक्च्युली हेडफोन आहे, हेडफोन कुठे ठेवला आहे माहिती नाही, म्हणून मी डायरेक्ट कानाला लावून बोलते. तर प्रत्येक ताईचा फोन आला ते मी नेहमी बोलत असते आणि बोलून झाल्यानंतर आपलं काम पण करत असते. तर इथे बघू शकता मॅसेज वगैरे आलेले असतात, कॉल करा ताई वगैरे, की तुम्ही करत असते इकडनं, किंवा मिस कॉल आलेले असले सकाळी सकाळी तर ते मी नंतर कॉल करून घेते. तर इथे कस्टमरचं पेपर कटिंग करते मी. पेपर कटिंग प्रिन्सेस कटचं आहे तर प्रिन्सेस कटचं पेपर कटिंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीस आपण इथे कट करणार आहोत. तर दोन ब्लाऊज पीस मी एकाच वेळेस कट करणार आहे. या कस्टमरचे जवळजवळ माझ्याकडे आठ नऊ ब्लाऊज आहे, तर त्याच्यातून आपण पाच ब्लाऊज हे टिच करून देणार आहोत, बाकीचे मी नंतर देणार आहे, कारण बरेच अजून दुसऱ्या ताईंचे पण शिवायचे आहेत मला. तर इथे बॅक साईड काढून झालेलं आहे. बॅक साईडचा भाग हा फ्रंट बाजूला इथे ठेवून मार्किंग करून घेतलेले आहे आणि आता फ्रंट बाजूचं मार्किंग आपण इथे करणार आहोत. जे जे मेजरमेंट आहे ते नोटबुकमध्ये लिहिलेले आहे, त्याच्यामुळे नोटबुकनुसार मी इथे घेणार आहे. तर अशा पद्धतीने डेली मी ह्या पद्धतीने काम करत असते. जर मी इथे आदल्या दिवशी जर काम म्हणजे करून ठेवलं असतं, पेपर कटिंग करून ठेवलं असतं, तर मी आता डायरेक्ट ब्लाऊज पीस हे टीच करायला घेतले असते. म्हणजे कटिंग आदल्या दिवशी केलं ना तर खूप सोपं जातं, परंतु काल मला खूप थकवा आलेला म्हणून मी ते काम केलं नाही. कधी कधी असं जाणवते की खूप थकवा येतो, जीवावर आल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मग ते काम नाही केलं ते परवडतं, म्हणून मी काल नाही केलं. आता इथे प्रेस करून घेणार आहोत. तर दोन अस्तर हे ते एकाच वेळेस कट, एक चॉकलेटी कलरचं आहे आणि एक आपलं रेड कलरचं, ते इस्त्री करून घेते. अस्तरला कसे घड्या वगैरे पडलेले असतात तर ते इस्त्री करून घेणार आहे आणि मग नंतर पेपर पॅटर्न ठेवून मार्किंग करून आणि एकदाच कट करणार आहे. आणि ब्लाऊज पीस हे आपल्याला वेगवेगळे कट करायचे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटिंग हे वेगवेगळं करू शकता. म्हणजे जसं की एकाच वेळेस कटिंग करून जर सारखंच आता इथे नेक आपल्याला मटका गळा शिवायचा आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, एकाच वेळेस दोन ब्लाऊज कट करून आणि मी ते स्टिच करून घेणार आहे. तर त्यांचे भरपूर सारे ब्लाऊज आहेत, काही बाईंना डिझाईन आहे, पोटली डिझाईन आहे, अशा पद्धतीने ब्लाऊज आपल्याला टिच करायचे आहे. दुसरा पण मी इथे अस्तर हा प्रेस करून घेते.
खाली थोडंसं चादर वगैरे टाकली तर व्यवस्थित प्लेन असं इस्त्री होते, मी तेव्हा नव्हतं टाकलेलं. आता पुन्हा मी बेडशीट टाकून घेतलं आणि इस्त्री करून घेते. तर डेली माझं असंच असतं. क्ला क्लासेस चालू झाल्यापासून मी नेहमी ह्याचप्रमाणे सकाळचं काम करत असते. फोनवर फोन पण कवर करते, म्हणजे ताईंचे कॉल पण रिसीव करते आणि ह्या पद्धतीने बोलत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे माझे व्हिडिओ बघून कसं वाटतं किंवा मी काम केव्हा करते किंवा तुम्ही कशा पद्धतीने हँडल करता, तर मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुमच्या आग्रहाखातीर मी हे व्हिडिओ बनवते. ओके, तर या पद्धतीने कधी कधी मान भरून येते, परंतु मी हेडफोन लावते. हेडफोन लावल्यावरती सोपं पडतं. आता हेडफोन कुठे ठेवला शोधायला वेळ नाही आहे. तर मी कसं मुलं पण घेतात, त्याच्यामुळं मी काय करते आता शोधत न बसता मी म्हटलं थोडक्यात बोलून घेते आणि एका साईडला काम पण करते. नंतर फोन ठेवणार आहे आणि मला बाहेर जायचं आहे तर तिकडे पण जाणार आहे मी. व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. इथे अस्तर मी कशा पद्धतीने कट कर करते ते तुम्हाला कंटिन्यू बघायचं आहे. आणि मी नेहमी कस्टमरचे जे पेपर पॅटर्न कट करते ते न्यूजपेपरवरती करते. आता अस्तर माझे कट करून झाले. रेड कलरचा ब्लाऊज पण कट करून घेतला आहे मी. आता दुसरा कट करून घेते. ते मी थोडक्यात तुम्हाला नाही दाखवलं कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे ते नाही दाखवलं. तरी ह्याच पद्धतीने आता हा पण ब्लाऊज मी कट करून घेणार आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर शिलाई काम डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपले ऑनलाईन क्लासेस पण चालू आहेत, तर त्या ताईंनी क्लासेस वगैरे तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तर आता तिसरी बॅच आपली सध्या चालू आहे, अजून दुसरी चौथी आपण चालू केलेली नाही आहे. तर ज्यावेळेस मी चालू करेल त्यावेळेस तुम्ही म्हणजे जॉईन करू शकता. आणि हो, जर तुम्हाला डिटेलमध्ये अजून शिकायचं असेल तर आपलं शिलाई कोर्स हे चॅनल आहे मराठीमधून, तर त्या चॅनलला नक्की भेट द्या, सर्च करा शिलाई कोर्स हे चॅनल माहिती नसेल तर त्याच्यावरती डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप पद्धतीने व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कटिंग टीचिंग शिकू शकता. ओके, आणि अजूनही डिटेलमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर क्लासेसमध्ये मी सर्व टिप्स वगैरे सर्व डिटेलमध्ये शिकवत असते. तर बऱ्याच काही आपले चॅनलवरती व्हिडिओ बघून पण ब्लाऊज शिवतात, त्याच्यामुळं तुम्हाला चॅनलवरती आवडत असतील तर ते पण तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानुसार प्रॅक्टिस करून कस्टमरचे ब्लाऊज किंवा स्वतःचं ब्लाऊज हे टीच करू शकता. तर आपल्या ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ असतात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.